तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक नेरपोशीर येथील एकाच कुटुंबातील आई वडील आणि आठ वर्षीय मुलगा अशी तिघांची हत्या करण्यात आली आहे दरम्यान यामध्ये महिला सात महिन्यांची गरोदर असल्याची माहिती देखील समोर आली आहे मात्र गणेशोत्सवाच्या सणाला घडलेल्या या हत्याकांडामुळे रायगड जिल्हा हादरला आहे पोशल गावातील चिकनपाडा या गावात आज दशक्रिया विधी पार पडत असताना ग्रामस्थांना एका नैसर्गिक नाल्यात एका आठ वर्षीय मुलाचा मृतदेह सापडून आल्याने या तिहेरी हत्याकांडाची घटना उघडकीस आली मिळालेल्या माहितीनुसार पस्तीस वर्षीय मदन जयतू पाटील पत्नी अनिशा पाटील तसेच आठ वर्षीय मुलगा विवेक पाटील अशा या एकाच कुटुंबातील तिघांची हत्या करण्यात आली असून यातील महिला सात महिन्यांची गरोदर असून हत्यानंतर हे मृतदेह हो आरोपीने नैसर्गिक नाल्यात टाकून दिले आहेत सापडलेल्या तिघांच्या मृतदेहावर धारदा शस्त्राचे वार दिसत आहेत आरोपीने हा बनावृत्त जत पाण्यात बुडल्याचा संशय व्यक्त करण्यासाठी हा खेळ रचला असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो दरम्यान पाटील कुटुंबाच्या राहत्या घराच्या मागच्या बाजूस वाहणाऱ्या नाल्यात हे मृतदेह टाकून आरोपी फरार झाले दरम्यान घटनास्थळी नेरळ तसेच कर्जत पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचा तपास सुरू असतानाच कर्जत खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी देखील दाखल झाले असून पुढील तपास सुरू केला गणेश पवार सह शीतल मोरे मेट्रो न्यूज नेरळ अब अपना खुद का घर पाहिये सिर्फ झिरो डाउन पेमेंट पर साथ मे छे महिने तक कोई ई एम आय नाही भरना आहे हे ना कमाल ऑफर तो आजही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाईन झिरो झिरो फोर थ्री फाय सेवन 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 टू सेवन टू वन नाईन सेवन वन सेवन सेवन झिरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चद्धा संपर्क क्रमांक मेक्सलाइफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक नर्सरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूममध्ये सिटी स्कॅन ऍथलॅब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले प्लस फाईन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलिस आहे सीजीएचएस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अमरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अख्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो मेट्रोन्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताश्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद